पिंपरी चिंचवडमध्ये क्रिएटिव्ह अकॅडमीमध्ये अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार करणाऱ्या जिहादी नौशाद शेखचे अनेक कारनामे उघडकीस आले आहेत. जिहादी नौशाद शेख याच्या क्रिएटिव्ह अकॅडमीमध्ये सुरू असलेल्या अनधिकृत संस्था वर बुलडोजर चालवून कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी आज पिंपरी चिंचवड शहरातील सकल हिंदू समाज व भाजपसह हिंदू संघटनांकडून पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेमध्ये जिहादी नौशाद शेख याच्याकडून अकॅडमीमध्ये शिकणाऱ्या हिंदू विद्यार्थिनींवर करण्यात आलेल्या अत्याचाराविरोधात आता अनेक विद्यार्थिनी तक्रार देण्यास समोर येत आहेत. गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जिहादी नौशाद शेखची मानसिकता ठेचावी व त्याचा अनधिकृत संस्थेवर बुलडोजर चालावा अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी केली आहे.
नौशाद शेख एक अशी व्यक्ती आहे ज्याचे 2014मध्ये एका विद्यार्थिनीने त्याच्या विरोधात लैंगिक शोषणाचा आरोप केला होता. तर त्या केसमध्ये सुद्धा त्याला 7 दिवसांची पोलीस कस्टडी मिळाली होती आणि ती केससुद्धा आत्ताच सुरू आहे. कालसुद्धा वडगावच्या न्यायालयामध्ये त्याला त्याची हजेरी झाली होती आणि कालसुद्धा एक परवा 4-5 दिवसांपूर्वी ज्या विद्यार्थिनीने केस दाखल केलेली आहे तर ती केस आणि आधीची 2014ची केससुद्धा दोघांना एकमेकांना अटॅच केलेली आहे. त्याचबरोबर आज काही विद्यार्थिनी ज्यांच्यामध्ये पोलिसांच्या माध्यमातून समुपदेशन सुरू होतं अशा अनेक मुली आहेत की ज्या तक्रार देण्यासाठी पुढे येतात आहेत किंवा त्यांच्यावर झालेली आपबीती ती आता सार्वजनिक ठिकाणी बोलताना आपल्याला दिसत आहेत. तर त्याच्यामुळे हा जो सगळा प्रकार आहे, हा जो गंभीर प्रकार आहे, तर याच्यामध्ये एक मगाशी संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये एक आपला मुद्दा राहिला की नौशाद शेख या व्यक्तीने 3 लग्न केलेली आहेत, ज्याची पहिली बायको ही मुस्लिम आहे आणि त्यांनी नंतरच्या 2 ज्या त्याच्या बायका आहेत त्या दोन्हीही हिंदू आहेत. एक जी त्याची तिसरी बायको आहे तिचं वय केवळ 28 आहे. कदाचित तिला बळजुबरीने ते नाईलाज असतं त्याच्याशी लग्न करावं लागलं अशी स्थिती तयार झाली होती आणि ती मुलगीसुद्धा तिथेच असते. आत्ता आम्ही कालसुद्धा आमच्या काही महिला आघाडीच्या कार्यकर्त्या वडगावच्या न्यायालयामध्ये सुद्धा गेल्या होत्या आणि आपण एक स्वतंत्र वकीलसुद्धा त्याच्यामध्ये लावलेला आहे. सरकारी वकिलांना सुद्धा आणि आपले जे आपण वकील याच्यामध्ये लावलेले आहेत त्यांच्या माध्यमातून आपण त्या नराधमाला फाशीची शिक्षा होईल याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.
क्रिएटिव्ह अकॅडमीमध्ये शिकत असलेल्या हिंदू मुलींवर अत्याचार करणारा जिहादी नौशाद शेखने 2014 साली असंच कृत्य केलं होतं. तेव्हाच त्याच्या कठोर कारवाई केली असती तरी आज वेळ आली नसती. त्याची ही वृत्ती ठेचण्याची गरज आहे, त्यामुळे त्याचं वकीलपत्र कोणीच घेऊ नये असं आवाहन भाजपच्या आमदार उमा खापरेंनी केलंय.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये नौशाद शेख नावाच्या जिहादी प्रवृत्तीच्या व्यक्तीकडनं एका नाबालिकेवर अत्याचार करण्यात आला, बलात्कार करण्यात आला आणि तिला लव जिहादची शिकार बनवण्याचा हा त्याचा प्रयत्न होता. काय सांगाल एक आपण महिला आमदार म्हणूनही, की कारण की पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनेक असे प्रकरणं वाढत आहेत दिवसेंदिवस, परंतु याकडे दुर्लक्ष पण केलं जात होतं. परंतु आता आपण एक सक्षम महिला आमदार म्हणून आपण दोघेही प्रतिनिधी जे आहेत ते आता सक्षमपणे या महिलांच्या संरक्षणासाठी मैदानात उतरलेले आहात. काय नेमकं सांगाल?
क्रिएटिव्ह अकॅडमीचा नौशाद शेख ह्याच्या शाळेमध्ये वसतिगृहामध्ये ज्या काही घटना घडतात, म्हणजे वसतिगृहात पहिलं तर गोष्ट अशी आहे की कोणीही मुलांना एंट्रीच नसते, तर वसतिगृहामध्ये तो स्वतःवरती फ्लॅट घेऊन राहतोय, तो स्वतः तिथे राहतोय. त्याचप्रमाणे त्या मुलींना तो त्यांचं मसाज करायला बोलवतो, त्यांना फिरायला घेऊन जातो. ज्या पद्धतीने त्या मुलींशी वागणं होतं ते अतिशय अश्लीलपणे आहे, ते किळसवाणं आहे. असं नाही की पिंपरी चिंचवडमध्ये एखादी घटना जर घडली तर त्याच्यासाठी आम्ही कोणीही गप्प बसत नाही. आम्ही दोन्ही आमदार, महिला आमदार त्याचा छडा लावण्याचा प्रयत्न हा आमच्या माध्यमातून करतच असतो. आता त्याच्यावरती जी केस झालेली आहे, त्याला अटक झालेली आहे, पास्को कायद्याच्या अंतर्गतच त्याच्यावरती कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे कोणीही त्याचं वकीलपत्र घेऊ नये, कारण अशा माणसाचं वकीलपत्र घेणं म्हणजे आपल्याच घरातल्या मुलींवरती अन्याय करणं, असं मी त्या वकिलांना तुमच्या माध्यमातून सांगू इच्छिते.
त्याचबरोबर चिंचवड विधानसभेच्या आमदार अश्विनी जगताप यांनीही जिहादी नौशाद शेख सारख्या नराधमाला कठोर शिक्षा व्हावी यासाठी मुख्यमंत्री व गृहमंत्री यांची भेट घेणार असल्याचं सांगितलंय.
अश्विनीताई जगताप माझ्यासोबत आहेत, चिंचवड विधानसभेचे आमदार आहेत. आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये ही दुर्दैवी घटना घडलेली आहे, परंतु नौशाद शेख सारखे जे जिहादी मानसिकतेचे जे लोक आहेत ते दिवसेंदिवस वाढत आहे. काय नेमके आपण बी सरकारमध्ये आहात, काय सरकारकडे मागणी करणार या संदर्भात?
पहिल्यांदा या अशा नौशाद शेखसारख्या नराधमाला कठोरात ही कठोरात शिक्षा झाली पाहिजे अशी मी मागणी पहिली करीन. आणि ज्या मुलींचं लैंगिक शिक्षण शोषण झालेलं आहे त्या मुलींचं जे शिक्षण अपुरं राहिलेलं आहे, ज्या मुलींना आता खरं तर त्यांना खरं तर मायेची पण गरज आहे आणि शिक्षणाची पण गरज आहे, कारण त्यांच्या पालकांनी त्यांना पैसे जोडून एवढ्या लांब ठिकाणी पाठवलेलं आहे आणि या असल्या नालायक लोकांच्या भरोशावरती पाठवलं आहे. त्यांचं शिक्षण अपुरं राहिलेलं आहे, त्यांचं शिक्षण कसं पूर्ण व्हावं ह्याच्यासाठी आम्ही शिक्षण मंत्र्यांकडे जाणार आहोत आणि कसं हे शिक्षण पूर्ण होईल ह्याची पण आम्ही तरतूद करणार आहोत. आणि ह्या अशा गोष्टींना आळा बसण्यासाठी खरं तर एक कायदा निघावा आणि कायद्याअंतर्गत अशा ज्या अकॅडमीज असतात या प्रायव्हेट अकॅडमीजना खरं तर वसतिगृहची परवानगी देऊ की न देऊ ह्याच्यासाठी काहीतरी नियम निघाले पाहिजेत. हे खरं नियम निघावेत ह्याच्यासाठी पण मी माननीय देवेंद्र फडणवीसांकडे ह्याची मागणी आम्ही तिन्ही आमदार मिळून करू.